हायकोर्टाच्या आदेशानंतर जरांगेकडून उपचार घेण्यास होकार. सकल मराठा समाजाकडून आज चक्काजाम आंदोलन, तर मुख्यमंत्र्यांकडून मोठी घोषणा. पाहूया नेमकं प्रकरण काय आहे. सविस्तर जाणून घेण्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि जवळच असलेला बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे आम्ही टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. मनोज जरांगे पाटील यांच्या आमरण उपोषणाचा आंदोलनाचा आज सातवा दिवस आहे. उपोषणामुळे गुरुवारी जरांगेंची तब्येत खूप खालावली होती. जरांगे उपचार घेत नसल्याने राज्य सरकारने कोर्टात धाव घेतली होती. त्यानंतर हायकोर्टाच्या आदेशानंतर जरांगेंनी उपचार घेण्यास होकार दिला आहे. जरांगेंनी गुरुवारी त्यांचे सहकारी आणि डॉक्टरांच्या विनंतीवरून स्वतःवरील उपचार घेण्यास होकार दिला. हायकोर्टाच्या आदेशानंतर जरांगेकडून उपचार घेण्यास होकार. न्यायालयाच्या आदेशानुसार जालना जिल्हा शल्यचिकित्सक राजेंद्र पाटील यांच्या देखरेखीखाली त्यांना सलाईन लावण्यात आलं. मनोज जरांगेंनी दहा फेब्रुवारीपासून उपोषण आंदोलन सुरू केलं होतं, पण गुरुवारी त्यांची तब्येत जास्त बिघडली. अशक्तपणामुळे जरांगेंना ग्लानी आली. जरांगेंना पाणीही घोटवत नव्हतं. एवढं असतानाही जरांगे उपचार आणि पाणी घेण्याची मनाई करत होते. त्यामुळे राज्य सरकारने कोर्टात तक्रार दिली. यानंतर न्यायालयाने जरांगेंना उपचार घेण्याचे आदेश दिले. तर सकल मराठा समाजाचा आज चक्काजाम. मनोज जरांगे पाटील यांना पाठिंबा देण्यासाठी सकल मराठा समाजाकडून आज चक्काजाम आंदोलनाची हाक देण्यात आली आहे. नांदेड, हिंगोली, परभणीसह विविध ठिकाणी चक्काजाम आंदोलन करण्यात येणार आहे. धन्यवाद.